चिखल तुडवावा तसा तो अंधाराला तुडवत चालला होता. कंदिलाची वात मोठी करताच प्रकाशाची पाचर अंधारात खोल गेली. आपल्या साहित्य लेखनाला अस्सल सौंदर्य देणारे, आपल्या साहित्यात संघर्षाचे, मुक्तीचे आयाम ओतणारे, आर्थिक संघर्षासोबत सांस्कृतिक संघर्षाची मोठी रेघ ओढणारे, कष्टकरी जातींमधील महिलांना बदलाचे सूत्रधार आणि नायक म्हणून उभे करणारे, शहरीकरणाच्या विकासात तळागाळातील जातींचं काय होतं याचं सूक्ष्म आकलन करणारे, अख्ख्या तथाकथित अभिजात मराठी साहित्याला चपराक देणारे अण्णाभाऊ. एक असा माणूस ज्यानं आपल्या लेखणीनं आणि आवाजाने समाजाच्या तळागाळातल्या माणसांना स्वाभिमान शिकवला, जाती वर्गाच्या बेड्या तोडण्याची प्रेरणा दिली आणि साहित्याच्या माध्यमातून क्रांतीची मशाल पेटवली. हा माणूस म्हणजे Lokshahir Annabhau Sathe. एक असा लेखक जो रूढ अर्थानं कधी शाळेत गेला नाही, पण त्याच्या साहित्यानं मराठी साहित्याचा झेंडा जगभर फडकवला. ही पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर नाही तर कामगारांच्या तळहातावरती उभी आहे, उपेक्षितांच्या तळहातावर उभी आहे असं ठणकावणारा हा बंडखोर शाहीर. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातल्या वाटेगावात मातंग समाजात तुकाराम भाऊराव साठे यांचा जन्म झाला, जे पुढे Annabhau Sathe म्हणून अजरामर झाले. मातंग समाज जो वाद्य वाजवून कला सादर करून आपलं आयुष्य जगायचा, पण समाजाने त्यांना अस्पृश्य ठरवलं होतं. अण्णाभाऊंच्या कुटुंबावर गरिबी आणि जातीभेदाचं काळं सावट होतं. शिक्षण अण्णाभाऊंचं फक्त चौथीपर्यंतच झालं, पण त्यांनी आयुष्याच्या शाळेतून शिकलेलं धाडस आणि बंडखोरी हे गुण आपल्या रक्तात भिनवले. एकोणीसशे एकतीस मध्ये दुष्काळानं हैराण झालेल्या कुटुंबाला मुंबईत स्थलांतर करावं लागलं. सहा महिन्यांचा पायी प्रवास, रस्त्यावरचं झोपणं, भुकेलेलं पोट आणि जातीच्या जखमांनी रक्तबंबाळ झालेलं मन, पण या सगळ्यातून अण्णाभाऊंच्या मनात एक ज्वालामुखी तयार होत होता. मुंबईत त्यांनी हमाली, बूटपॉलिश, मिल मजुरी अशी सगळीच कामं केली, पण कधीच गुलामगिरी स्वीकारली नाही. ते म्हणायचे, माणूस म्हणून जगायचं तर डोकं ताट ठेवूनच. अण्णाभाऊंच्या लेखणीत खरी आग आली ती मुंबईच्या गिरणगावात. तिथल्या मिल मजुरांच्या संपात त्यांनी लाल बावटा कलापथकामध्ये भाग घेतला. कम्युनिस्ट विचारसरणी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सामाजिक समतेचं तत्वज्ञान यांनी त्यांचं आयुष्य बदललं. त्यांनी तमाशाला लोकनाट्याचं स्वरूप दिलं, ज्याच्या माध्यमातून त्यांनी शोषितांचं दुःख आणि बंड सामान्य माणसांपर्यंत पोहोचवलं. तत्कालीन सरकारने त्यांच्या लोकनाट्यांवर बंदी घातली, पण अण्णाभाऊ थांबतील कसले? त्यांनी पस्तीस कादंबऱ्या, पंधरा कथासंग्रह, दहा पोवाडे, बारा चित्रपटांचे संवाद आणि एक रशियाचा प्रवास वृत्तांत लिहिला.
त्यांची कादंबरी फकीरा ही शोषितांच्या बंडाची महागाथा आहे. फकीरा हा नायक ब्रिटिश राजवटीत गावकऱ्यांच्या हक्कासाठी लढतो, पण त्याचबरोबर जातीच्या जुलमाविरुद्धही उभा राहतो. ही कादंबरी एकोणीसशे एकसष्ट मध्ये महाराष्ट्र सरकारच्या सर्वोत्कृष्ट कादंबरीच्या पुरस्कारानं सन्मानित झाली. फकीरा हे केवळ काल्पनिक पात्र नाही, तर अण्णाभाऊंच्या स्वतःच्या बंडखोर व्यक्तिमत्वाचं आणि प्रत्येक शोषिताच्या लढ्याचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला आठवत असेल तर दहावीत महाराष्ट्र राज्याच्या पाठ्यपुस्तक महामंडळाच्या पुस्तकात स्मशानातलं सोनं नावाचा पाठही होता. ही कथा समाजाच्या क्रूर वास्तवाला आरसा दाखवणारी होती. या कथेत एक दलित तरुण मुंबईत नोकरी मिळवण्यासाठी धडपडतो, पण जातीच्या भेदभावामुळं त्याला कबर खणून मृतदेहांमधून सोनं शोधण्याची वेळ येते. ही कथा वाचताना अंगावर अक्षरशः काटा येतो. अण्णाभाऊंनी या कथेतून दाखवलं की शोषितांचं आयुष्य स्मशानासारखं आहे. कोल्हे आणि माणूस यांच्या अन्नाचा जगण्याचा संघर्ष ही कथा दाखवते. गरिबी, नादारी, माणूस आणि प्राणी यात भेद करत नाही हेही दाखवते. त्यांचं लिखाण म्हणजे उपेक्षितांच्या वेदनेची आणि बंडाची नवी ओळख होती. अण्णाभाऊ केवळ लेखक नव्हते, ते एक योद्धा होते. एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान जेव्हा संयुक्त महाराष्ट्र चळवळ जोर धरत होती, तेव्हा अण्णाभाऊंनी आपल्या पोवाड्यांनी आणि गीतांनी मराठी माणसाच्या मनात उत्साह भरला. मुंबई मराठी भाषिकांचीच राहावी या स्वप्नासाठी त्यांनी गिरणगावातल्या चौकात ढोलकीवर थाप देऊन गायलं, लढा रे एक व्हा, हक्कासाठी आवाज द्या. त्यांचं गीत माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होते या काहिली आजही महाराष्ट्राच्या हृदयात आहे. या गीतातून त्यांनी गावापासून दूर मुंबईत मजुरी करणाऱ्या कामगारांच्या वेदना व्यक्त केल्या. त्यांचं आणखी एक गीत माझी मुंबई आता कुणाची मुंबई कामगारांच्या हक्कासाठीचा शंखनाद ठरलं. त्यांचा बुलंद आवाज जो सत्ताधाऱ्यांना आवाज देत होता, आव्हान देत होता. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांनी आपल्या साहित्यानं आणि शाहिरीनं सामान्य माणसाला लढण्याचं पाठबळ दिलं. एकोणीसशे एकसष्ट मध्ये अण्णाभाऊंना इंडो सोव्हिएट कल्चरल सोसायटीच्या वतीनं रशियाला जाण्याची संधी मिळाली. हा प्रवास त्यांच्या आयुष्यातल्या मैलाचा दगड ठरला. चाळीस दिवसांच्या या दौऱ्यात त्यांनी रशियातली समाजवादी व्यवस्था, कामगाराचं सन्मानाचं जीवन आणि सामाजिक समता जवळून पाहिली. परत येऊन त्यांनी माझा रशियाचा प्रवास हे प्रवास वृत्तांत लिहिलं, जे मराठी साहित्यातलं पहिलं दलित प्रवास वृत्तांत मानलं जातं. रशियात त्यांचं स्वागत थोर साहित्यिकासारखं झालं. त्यांचा स्टॅलिनग्राडचा पोवाडा आधीच रशियन, झेक आणि पोलिश भाषात अनुवादित झालेला होता. अण्णाभाऊंनी रशियातल्या सामान्य माणसांशी गप्पा मारल्या, त्यांचं आयुष्य समजून घेतलं. ते लिहितात, रशियात मला माझ्या स्वप्नातलं जग दिसलं, जिथं माणूस माणसाला माणूस म्हणून पाहतो. या प्रवासानं त्यांना प्रेरणा दिली की सामाजिक समता ही केवळ स्वप्न नाहीये, तर ती प्रत्यक्षात आणली जाऊ शकते. त्यांच्या या पुस्तकातून त्यांचा समाजवादी आणि आंबेडकरी विचारांचा संगमही दिसतो. अण्णाभाऊंच्या आयुष्यात अनेक छोट्या छोट्या गोष्टी मोठेपणाची साक्ष देतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत एकदा पोलिसांनी त्यांना अटक केली. पोलिसांनी विचारलं, तुझ्या गाण्यांनी तू लोकांना भडकवतोयस. अण्णाभाऊ हसले आणि म्हणाले, मी भडकवत नाहीये, मी फक्त त्यांच्या मनातलं सत्य सांगतोय.
अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला Annabhau Sathe आपल्यातनं गेलेत, पण त्यांचा आवाज आजही घुमतोय. फकीरामधला बंडखोर नायक आणि स्मशानातलं सोनं मधला शोषितांचं दुःख आजही समाजाच्या अंतकरणात घुमतंय. त्यांनी दलित साहित्याचा पाया रचला, जो पुढं नामदेव ढसाळ, अर्जुन डांगळे यांनी पुढं नेला. त्यांचं साहित्य आजही शोषितांना सांगतं, उठा, लढा, तुमचं आयुष्य स्मशान नाहीये, तर त्यातही सोनं आहे. अण्णाभाऊंच्या लेखनातून आपल्याला शिकायला मिळतं की साहित्य हे फक्त सुखवस्तूंसाठी नाहीये, तर ते तळागाळातल्या माणसांचं हत्यार आहे. त्यांनी आपल्याला शिकवलं की जग बदल घालून घाव, आम्हा सांगून गेले भीमराव. Lokshahir Annabhau Sathe हे केवळ लेखक, शाहीर नव्हते, तर ते एक क्रांती ज्योत होती. त्यांचा लढा, त्यांचं साहित्य आणि त्यांचा आवाज आजही आपल्याला प्रेरणा देतो. त्यांच्या विचारांना आपल्या आयुष्यात उतरवूया आणि शोषणाविरुद्ध, अन्यायाविरुद्ध लढूया. ही पृथ्वी खरंच शोषितांच्या, उपेक्षितांच्या, कामगारांच्या तळहातावर उभी आहे. आजही तेच सत्य आहे. हे तुम्हाला बदलवायचं असेल तर Annabhau Sathe research and training इन्स्टिट्यूटनं एक नवी योजना आणली आहे आणि या योजनेतनं साधारणतः सहा महिन्यांमध्ये अनुसूचित जाती समुदायातनं A R T I, BARTI या समुदायातल्या विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरती प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातोय आणि त्यातली एक संस्था म्हणून the unique अकॅडमीमध्ये आपल्याला ट्रेनिंगसाठीची संधी असणार आहे. तर यासाठीचा गुगल फॉर्म आपल्याला कमेंट बॉक्समध्ये दिसेल. त्या गुगल फॉर्मवरती जाऊन आपण आपल्या नावाची नोंदणी करावी. युनिक अकॅडमीची पुणे, धुळे, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या शाखांवरती तुम्हाला हे ट्रेनिंग मिळणार आहे. आपला पहिला प्रेफरन्स the unique academy इथे असला पाहिजे.